नमस्कार मित्रांनो, मी भूमिपुत्र चॅनलमध्ये आपले स्वागत. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील. मी आज तुम्हाला शेवग्याला भेसल डोस कोणता द्यावा हे सांगणार आहे. शेवग्याला प्रथमतः भेसल डोस हा का द्यावा आणि कोणता द्यावा हे सांगणार आहे. भेसल डोस शेवग्याला कळी लागण्यासाठी आणि कळी लागल्यावर त्याला विकनेसपणा न येता झाडाला सशक्त राहण्यासाठी भेसल डोस द्यावा लागतो. त्यासाठी मी तुम्हाला श भेसल डोस कोणता द्यावा हे सांगणार आहे. जर तुम्हाला भेसल डोस मी सांगितल्यावर पटापटा सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते लिहून घ्या तुम्ही एखाद्या वहीच्या पानावर, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. पहिला आहे अठराशे चाळीस दोनशे किलो, दहा सव्वीस सव्वीस दोनशे किलो, एम ओ पी म्हणजे पोटॅश पन्नास किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, निंबोळी दोनशे किलो, सिलिकॉन दहा किलो, कॅल्शियम नायट्रेट पंचवीस किलो, जेणेकरून कॅल्शियम नायट्रेटनी शेंगा वाकड्या होत नाहीत आणि कॅल्शियमची कमतरता भासत नाही. अशा प्रकारे आहे भेसल डोस. याचे सगळे मिश्रण एकत्र करून ते झाडांना कसे टाकायचे आहे त्याचे तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. हे सगळ्यांचं वजन येत आहे सातशे दहा किलो. ह्याचे प्रमाण आहे एकराचे सातशे दहा किलो. हे सगळे एकत्र करून त्याला हजार ग्रॅमने गुणाचे आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक झाडाला किती येणार आहे ते कळणार आहे. आणि जे आलेलं आहे हजार ग्रॅम गुणुले करून त्याला भागिले जेवढी झाडं आहेत त्याने भागायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एका झाडाला किती पडणार आहे ते कळणार आहे. आणि ते टाकण्याची पद्धत तुम्हाला सांगत आहे. जर झाडाच्या बुडाला तुमच्या दोन लॅटर असतील दोन्ही साईडनी, तर दोन्ही साईडनी अशा पद पद्धतीने अशा पद्धतीने खड्डा करायचा आहे आणि त्यात तो भेसळ डोस टाकायचा आहे. आणि भेसळ डोस टाकल्यावर ते बुजून टाकायचे आहे. आणि एकच लॅटर जर असेल तर कोणत्याही साईडने लॅटर एका साईडने घ्यायची आणि अशा प्रकारे त्यात टाकायचं आहे, जेणेकरून जे झाडाला लागू होईल अशा पद्धतीने टाकायचे आहे. धन्यवाद.